C Marathi, चर्चाही होणारच.
सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार माधुरी हत्तीला अंबानी यांच्या गुजरातच्या वनतारा प्रकल्पात हलवण्यात आल्याच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली. माधुरी हत्ती परत मिळवण्यासाठी विविध स्तरांवर आंदोलनं व मोर्चे निघतात. याच पार्श्वभूमीवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आणि माजी खासदार राजू शेट्टी यांनी नांदणी येथून कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत सुमारे पंचेचाळीस किलोमीटरची पदयात्रा काढण्याची घोषणा केली. ही पदयात्रा रविवार तीन ऑगस्ट रोजी काढण्यात येणार आहे. या पदयात्रेच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून शिरोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड यांनी राजू शेट्टी यांना आज सायंकाळी अधिकृत नोटीस बजावली. मात्र या नोटीसीकडे दुर्लक्ष करत राजू शेट्टी यांनी ठाम भूमिका घेतली आहे. मी गेली अनेक वर्ष आंदोलनं, मोर्चे काढत आलोय, अशा नोटिसांनी माझ्या घरातील कपाट भरली आहेत, त्यामुळे उद्याची पदयात्रा निश्चित होणारच आहे असं स्पष्ट करत माधुरी हत्ती परत मिळेपर्यंत संघर्ष सुरूच राहील असा इशाराही शेट्टी यांनी दिला. दरम्यान प्रशासनाकडून परिस्थितीवर बारकाईनं लक्ष ठेवलं जात असून संभाव्य कायदा सुव्यवस्था बिघडू नये यासाठी तयारी सुरू करण्यात आली आहे.